नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जरांगे पाटील यांचा पुन्हा एल्गार मेळावा आणि बेमुदत उपोषण. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया. मराठा आरक्षण आंदोलन यशस्वी होऊ नये यासाठी अनेक ट्रॅप रचले गेले, पण आता ते आम्ही उधळून लावले आहेत. आतापर्यंत आम्ही कित्येक आंदोलने केले, त्याच्यासाठी सगळ्यांनी ट्रॅप रचले, पण आम्ही ते उधळून लावले, असे मनोज जरांगे पाटील इथे म्हणाले. 10 ते 12 जण मराठा आरक्षणाविरोधात बोलत आहेत. त्यांना पैसे आणि आपले पद हवेत, यासाठी ते गोरगरीब मराठा समाजाच्या विरोधात बोलत आहेत. या मागण्या राजकीय नेत्यांनी संबंधितांना सूचना करावी. आता मराठा आरक्षणाविरोधात कोण बोलण्यास भाग पाडत आहेत त्यांना नाव जाहीर करणार आहे, असेही मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केले आहे. गेल्या 5 महिन्याने मराठा आरक्षणासाठी 24 तास काम करत आहोत. श्रेयवादीच्या काहीच्या पोटात दुखत आहे, त्यामुळे विरोधी पक्षांनी आता शांत बसावे, असे मनोज जरांगे पाटील ते म्हणाले. 60 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. गेल्या 60 वर्षापासून हे घडत आहे आणि आताही तेच घडत आहे. आमच्यावर कोणीही उपकार केलेले नाही. आतापर्यंत 49 लाख मराठ्यांना कुणबी नोंदी मिळाल्या आहेत. खोटे बोलून मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या नुकसान करत आहेत, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. छगनभुजबळ यांच्या दबावामुळे सरकार अधिसूचना काढत नव्हते. आम्ही वाशीत गेल्यानंतर सरकारने अधिसूचना काढल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी इथे केला. माझ्या बदनामीसाठी काहीही सुपारी घेतली. आता मी यांना घाबरत नाही. आता मराठा आरक्षण मिळणार. असत्याने काही लोकांचे दुकाने चालणार नाहीत म्हणून माझ्या विरोधात ट्रॅप रचले जात आहेत, पण मी अशांना घाबरत नाही. मी मॅनेज होत आहे असे यामुळे अनेकांच्या पोटात दुखत आहे. आरक्षणात अडथळे आणणाऱ्या सरकारांना आधी विरोध पक्षाचे कोण आहेत त्यांचे नावे मला माहिती आहे, असा मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, मनोज जरांगे पाटील यांच्या पुन्हा एल्गार मेळाव्यामुळे त्यांना आरक्षण मिळेल की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.